शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले सोयाबीनचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी पहिली बाजार समिती आहे बार्शी. कमीत कमी दर आहे चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे संभाजीनगर. जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एक रुपये, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. या ठिकाणी जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे नव्वद रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे सत्तर रुपये आणि कमीत कमी दर चार हजार एकशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सांगली. जास्तीत जास्त दर मित्रांनो पाच हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर चार हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर मिळत आहे पाच हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती या ठिकाणी तुळजापूर. कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दरसुद्धा चार हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती सोयाबीन लोकल. जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती वाशिम. जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो आंबेजोगाई. जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे नव्वद आणि कमीत कमी दर या ठिकाणी चार हजार पाचशे ऐंशी रुपयापर्यंत सोयाबीनचा बाजारभाव निघालेला असून शंभर क्विंटलची आवक आहे. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील सोयाबीनचे भाव. आपल्या तालुक्यातला सोयाबीन बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.